चांगला फटका ऑफ साईडला आपण पाहतो फिल्डर.
आणि टॉस उडतंय.
दोन नाही
नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय आता आमच्या फोटोग्राफरची मॅच आहे, अं, सूर्यकांत पाटील आणि तेवढे सांगडे ते चाललोय. तर मला आता रोहित न्यायला आलोय, तर चाललोय आम्ही तिघे, रोहित, रोहितचा मित्र आणि मी. बाकीचे मित्र गेलेत ग्राउंडवरती, कारण की काही आताच ग्रुपला फोटो टाकलेत आणि आम्ही चाललोय. थोडा अर्ध्या तासात चालू होईल मॅच आमची, तर बघूया, जातो लवकरच. चला, इकडे फोटोग्राफर टीम आलेली आहे आपली, रायगड फोटोग्राफर टीम खास. अं, ते जाऊ दे, ए थांब जरा, ते जाऊ दे, छावा बघायला जाते.
प्रत्येकाने चहा बघायला जा.
फोटोग्राफरची टीम आली खेळायला सांगडे येथे. दोन माणसांची नावं दिल्याने टीम अख्खी सात सात प्लेअर घेऊन आलाय केशव. आणि खेळायला किती जण आहेत?
सात.
सात नाही, सात पैकी किती जण खेळायला?
सातच्या सात, अकरा मध्ये अकरा मध्ये सात उतरवणार आहे मी.
सात पैकी दोन खेळणार आहे आणि सात माणसं.
अकरा मध्ये सात, सातच्या सात मी उतरवणार आहे माझ्या.
मग इथं काय जेवायला जेवायला आलाय का काय तू?
ते तुम्ही बघा तुमचं काय त्या.
हा, जेवायला आणलंय याने भाईने. बाकी जी आम्हाला टीम लागलेली ते घाबरले आधीच. हा, आपली टीम लागलेली, आपली ज्या टीम सोबत ते घाबरले आपल्या काय माहित कोण. हे बघ, हा गेंडा आला, गेंडा.
जा चप्पल पण ठेवून गेला. दोन्ही बॅटी आणि यांचा काय भरोसा?
अय्यो, तू टी शर्ट घातली म्हणजे तू काय खेळणार आहे का? हा, मग टी शर्ट कशाला घातली?
फुकाटचे भेटले फोटो वारावरती.
अरे पण तू शर्ट होता तो शर्टच घालायचा ना. हा कुठला?
तुला वाईट दिसत का?
हा काय मा-, मा- काय मोहदार, मोहदार, मोहदार कुठं आला? मोहदार. योगेश आरिवले आलेले खास आपले सगळ्यांचे अ, आयोजक, आयोजक नाही आपले काय सपोर्टर आलेले आहेत.
पाठिंबा.
अ, प्रत्येकाला सपोर्टर दिलेले आहे त्यांनी, ते लावूनच गाय खेळायला लागेल. हे
ए आमच्या भाऊजीने बोलायचं नाही काय?
हे मेवना आहे, तो मेवना आहे,
योग्य पाय पाणी पाय.
सागरचा मेवना बघा.
ए आमच्या भाऊजीने बोलायचं ना काय?
अ, बो- बोवाय बोवाय सागरचा मेवना वाकडीकर. अडतीस आहे.
हो, अडतीस झाला जानेवारी पासून.
ही अशी पिच आहे बघा इकडे. कधी खेळायला भेटेल आम्हाला या पिचवरती? दीड तास आहे अजून मॅच लागायला.
काही मी दोन मॅच झाली, तिसरी झाली.
आज उपवास आहे तर सगळ्यांचे तोंड पडलेत.
दुसरा चेंडू आलाय डॉट.
चोर आला चोर.
ओ, यावेळेस देखील
काय एकच कलिंगड पुरेल का?
त्या व्हिडिओला मी दाखवतो, ते काढून दाखवतो त्याला.
समजा
चला मॅन ऑफ the match देऊन टाका.
सगळ्या दोन किलो भेटले आणि
नरेश पाटील आणि राजेश गायकर आले. फुल टॉस हवेत फटका फसल्यासारखा वाटतं.
आला नाही तर झाल्या.
एकटाच आलाय तो पण.
फिल्डर थोडीशी चुकी फिल्डर कडून झाली आहे.
टपाटप मारते का? टपाटप डायरेक्ट. पोराला अरे
बाबा दोन नाही.
या बॉलवरती मिळाले ते
तुझ्या पोराला पाहिजे,
मग चार दे.
पोहोचेल दोन आकड्यावरती.
तुझ्या पोराला पाहिजे.
पोराला मग आता चार घे
चार बॉल झाले, दोन बॉलचा अजून या षटकातील खेळ पेंडिंग आहे. पाचवा चेंडू
आई
कट करण्याचा
नीट
आता लोक
प्रयत्न, पॉइंटच्या
घे ना.
लोक काही आता.
फिल्डरकडे चेंडू चालला. फिल्डिंग तिकीट चांगली झाली आहे.
हे थांब, माझा राहिलो तो.
सिंगल रन मात्र रोखू शकत नाहीये. सिंगलच्या मदतीने तीन वरती पोहोचेल
ए तो माझा एक पीस पुढे.
तुझा कुठला आहे?
तो तळेगाव हा संघ. तीन धावा लागल्या धावफलकावरती.
हे बघ, अविनी ए मीठ मीठ घ्या. हे बघ, निशांनी बघ, या पोराला नेले बघ, हे बघ.
हा चेंडू
सगळ्या हावरे संपवला लगेच. आले एक फोड नाही ठेवली. हे वाकडीकर दोन दोन घेतलेत. सकाळ सकाळ लवकर जाशील तू, लवकर जाशील.
मी अध्यक्ष आहे, अध्यक्ष दोन.
हा म्हणून तर दोन दोन घेतलेस ना.
मी अध्यक्ष आहे.
Thank you design. दहा या आकड्यावर.
अरे थोडं थोडं घ्या.
बस बस बस.
इथं मॅच जिंका आधी.
चल ते मला पण
या वेळेला खूप चांगला फटका. हार्दिक मनपूर्वक स्वागत.
बघा बारीक बारीक पोरा कशी गोड घेताना.
कसला गोड घेतात. ताडीपास ताडीपास त्याला.
एक पॅक भर रे. एक पॅक भर.
ए निशान, हा नक्की वाकडीचा जावं आहे ना का वाकड्यांचा जावं आहे? हा
काय कुठं उपवास तर
या वेळेला चांगला फटका आपण पाहतोय का बॅटिकल बॉलचा पाठलाग करतो.
ठाण्याचे अध्यक्ष आमचे यंग बॉय केटीएम चे मालक नारायण शेठचे.
सफल होता तसा असतील जरा
तुमची एंट्री कुठली ठाण्याची का?
सागर शेठ
स्वतः
बोला.
खेळायला आलोय.
हा
खूप सगळी पोरं आलेत.
बरोबर.
कोण पोरं अकराच्या अकरा आलेत नाही दोन्ही टीम मधले.
मग काय करायचा?
काय वाटतंय कोण जिंकेल?
काय वाटतं गावातली पोरा घ्या घ्यायला अर्धी, मग काय करता?
चला टॉस उडायला बोलवलाय, टॉस उडून घेतो आम्ही. चला अजित काकडे बघा झाड्या कोंबडी चोड. चला चला टॉस उडून घेऊया, टॉस उडून.
आणि क्षेत्ररक्षण फंबल झाला.
हा कोंबडी चोर आमचा कॅप्टन आहे, कॅप्टन आहे कोंबडी चोर.
काय काय चाललंय मैदानावरती.
कॅप्टनचा पोट बघा किती मोठा आहे.
वाईड आणि प्लस या तीन धावा.
काय आतमध्ये घेतला.
चौकार आलाय, फुकटचा चौकार, बोनस,
कॅप्टन आगला वेगळा आहे.
बोनसच्या स्वरूपाने चांगला फटका. ऑफ साईडला आपण पाहतो फिल्डर बॉल पर्यंत पोहोचला.
अरे टॉस उडतोय.
कोण मागत?
त्या अगोदर दोन रन्स कंप्लीट. दोनच्या बरोबरीने संघाची धावसंख्या पोहोचली चोवीस या आकड्यावरती. या षटकातील अजूनही उर्वरित दोन चेंडूचा खेळ मात्र बाकी आहे.
विचार कोण सांगतो, टॉस जिंकलेला आहे फायनली आणि यांची वाट लावणार मी वाट.
माफ करा, एक चेंडूचा खेळ बाकी आहे.
हे यांची प्रॅक्टिस. बॉल भेटेल का?
तर मी आता तिथनच जाईल बहुतेक.
आलाच घरी तू?
अरे
तिथनंच जाईन आता मी सांगण्याला आहे इथं एक तासात निघेल.
चला, आम्ही फिल्डिंग घेतले, टॉस जिंकलाय. तुमचे प्लेअर जाम भारी भारी आहेत. मग काय,
डबलचा प्रयत्न होईल का? आणि
राहिले हा त्याच्या
तीन चेंडू चौदा, तीन बॉल वरती
सगळं खेळासाठी रेडी झालेत. आता फक्त यांची वाट लावायची फक्त बस. हा, फक्त मला बॅटिंग भेटली ना, नाही ना तुझ्या व- व- तीन बॉल तीन षटकार मारले, मॅच अर्धी टाकेन.
आता याची वाट लावायची.
बॅट माझ्या हाताने भेटली पाहिजे बरं.
गोलंदाज तयार. अर्जुन जिंकलेला नाही, चांगला फटका, परंतु सामना जिंकला तो ठाकरे टीमनं. वेल प्लेड.
चला चला, आता आमची फिल्डिंग फिल्डिंग.
चला पुढची मॅच मात्र ठरलाय.
खेळाडू
ज्येष्ठ श्रेष्ठ खेळाडू
बायसेन दादा यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे आणि आमच्या विरोधात खेळणार आहेत या.
क्रिकेट हा क्रिकेट.
सगळा ग्रुपचा टीम घेऊया मस्तच. काय कुठं कुठं करून आणते. चला, आमची फिल्डिंग झाली आता. त्रेचाळीस मार्क हे किती पाहिजे? त्रेचाळीस पाहिजे ना? हा, चव्वेचाळीस. तीन ओव्हरला चव्वेचाळीस पाहिजे आम्हाला. पण ते बाहेर प्लेअर आहेत, आता बघूया जिंकतायत का नाही. आमचे मास्टर ब्लास्टर उतरते दोघं. कोण उतरतंय आता? आवी उतरतोय आणि तू उतरतोय का? कोण उतरतोय? हा मजा, हे दोघं उतरतायत. बॉल दाबून बघताय के केशव बॉल दाबून बघताय, बघूया.
अरे या बघ, इकडे बघ, कसं दप्तर बॉल निसतो.
हा,
कसला हाणले ते पाय भरले.
पट्ट्या पट्ट्या जे जिंकून द्या दोघाच.
झालं घे.
वाटोला लावा, शेंगा खायच्यात आपल्याला.
सगळे अंडी भांडी सोडून द्यायचा तिकडे. कोणाला बोल तू तुझ्याकडे दिला
काय
या फलंदाजाला आपण पाहतो जिथे गरज आहे चव्वेचाळीस धावांची. पहिल्या चेंडूवरती फलंदाज मात्र बाद ठरलाय. हा चेंडू फुल टॉस होता,
जिंकल जिंकल जिंकल.
लो फुल टॉस. दरदाव अजित काकडे यांनी जर कॅच घेतली तर निशांत पाटील कडून एक कोंबडी दिली जाईल जिवंत.
जिवंत हो आलेली.
या वेळेला चांगला फटका, टायमिंग होत आहे आणि चेंडू मात्र आउट ऑफ the पार्क, षटकार करायचे बरोबर.
शाबास शाबास, गेला बघ चौकार. षटकार षटकार षटकार. योगेश पाटील यांना सुवर्ण संधी.
योगेश पाटील साठी सुवर्णासाठी एक षटकार आलाय. अजून दोन जर आले तर हजार रुपये.
बोल बोल.
ना माना कुठं बोलताय ते का बस एक शब्द चुकला तर लोचा होईल. आला आला, चौकार चौकार, मस्त.
ओ हा चेंडू चांगला फटका, चेंडू मात्र सीमा रेषा पार, चौकार.
ए अजित काकडे धाव, अजित काकडे धाव.
तयार आहे गोलंदाज.
अरे अरे
ओ या वेळेला बॅटच्या,
आमचे आयोजक आमच्याच टीम मधले, आमच्याच टीम मध्ये खेळले नाही.
ओ या वेळेला विशेप मध्ये मारण्याचा प्रयत्न होता.
नको एका धाव, याला बॉल ना लाग.
फिल्डिंग चांगली झाली आहे, सिंगल रन.
चला चार बॉल तेरा, चार बॉल तेरा, वाट लावले. प्रेम Prem eleven.
चार चेंडू आणि तेरा धावा संख्येची गरज.
No ball, no ball, white ball टाक सगळे.
कोणत्याही टीमने अजून सामना जिंकला नाहीये, हरला नाहीये. दोन्ही टीमच्या प्रयत्न, दोन्ही टीमच्या बाजूने प्रयत्न मात्र चालू आहे.
एक नंबर.
अजित काकडे त्या बाजूला ठेव, पोट घेऊन पोटम बोला राव.
चार ball. Batting batting. No ball आलो पाहिजे, नो वाईड.
हा चेंडू मात्र आला निर्धाव आणि इथून मात्र
तीन बॉल तेरा.
मग काय ए दानी आहे ए.
हजार रुपये कमी द्या. ए भाई याला सांगा घाल नाही आपण नंतर. तू बस रिशा.
आणि पूर्णपणे मॅच आपल्या टीमच्या बाजूने झुकवली आहे.
ए योगेशचा स्कोर काय झाला?
एकोणतीस या धावसंख्येवरती योगेश हा बॅटिंग करतोय.
एकोणतीस. योगेश एकोणतीस वरती खेळतोय.
दोन बॉल आणि सात ची गरज.
धावत जायचं, धावत. हाय अजित काकडेच्या अंगावर धावू जाय डायरेक्ट.
योगेश याच्या बॅट मधून मात्र जबरदस्त आक्रमण चालू आहे. एकोणतीस वरती वैयक्तिक तो बॅटिंग करतोय. दोन चेंडू सात. हा चेंडू अचूक टप्प्याचा होता बॉल, बाउंड्री चौकार, ठोक दीजिए.
कोण? मी होतो, मी बाहेरचे आलो. अरे मी चांगला झटका देतो.
गेंडा गेंडा आता आलाय यायला मग काय गप गप.
आलो नाही पण षटकार वाजवला.
कसला षटकार वाचवला कसला?
आता जर आम्ही जिंकलो तर अजित कुठलेला रे? अजित काकडेला लोलू डायरेक्ट.
काय लोलू डायरेक्ट पोट त्याच्या पोटावरती झोपाचा.
आपली आपली मैत्रीपूर्वक ल- लढत आहे.
ही मैत्रीपूर्वी घे, मैत्रीपूर्वी पण अजित लागू आम्ही.
असा गालबोट लागणार का? असं काय करू नका, तुम्हाला मी सांगतो.
यांच्याशी बडेल एक तीन एक. हा सामना जिंकलाय. नाही नाही, कंपल्सरी चेसिंग आहे ना, त्यामुळं दोन ओव्हरची मॅच.
फुगला फुगला रे, रनिंग कमी झाली रे. स्कोर मस्त कव्हर करला आपण, बघ ना. घाबरलेले घाबरलेले. चला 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 चला, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, चला कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन.
अजित काकडे आपण टॉस करण्यासाठी या. टीमचा कॅप्टन
कोंबडी चोर, आमचे कोंबडी चोर, कॉंग्रॅच्युलेशन. पार्टी एकत्र करायची ना पण, हा
अजित काकडे
मुर्दाबाद.
या. अजित टॉस करायला या.
हरू द्या पण मस्त मैत्रीपूर्ण झाला, मैत्रीपूर्ण सामना, सामना हा मैत्रीपूर्ण झालेला आहे.
मस्त मस्त चे चेस मस्त केलं मग काय, एक नंबर झाला काम.
रायगड विरुद्ध पनवेल.
आता फक्त यांना हरवा यांच्या.
चला टॉस करायला या, टाइमपास नका करू. दुसऱ्या राऊंड मध्ये पोहोचलाय.
मस्त डिसिजन दिलाय. क रन कसा कव्हर केला मी? न- नवीनच होतो आम्ही प्लेअर सगळे एक एक. ए
हो, नाईस बॉल, चांगला चेंडू पाहायला मिळाला ऑन साईडला. एक सिंगल, डबलचा प्रयत्न नाही आहे. तो देखील
हो चला, फायनली असं वाटलं नव्हतं आमचा स्कोर होईल म्हणून. अं, तीन ओव्हरला काहीतरी चव्वेचाळीस पाहिजे होत्या, पण त्रेचाळीस झाल्या आमच्या.
झाल्या. शेवटचा बॉल, चांगला फटका गॅप मधून सीमारेषा जवळ.
एक रनाने हारलो.
Bad luck.
Bad luck.
दोन रन्स या बॉलवरती मिळाल्यात आणि
हे इथं ना, हा मग त्यांचे हे बघ, हे बघ याच्या गाडीचं काय आला.
ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट आणि एस के फोटोग्राफी टीमला.
तरी वरला त्याला बाहेर.